केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
जालना गांधी चमन येथे दिनांक पंधरा ऑगस्ट पासून ब्राम्हण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन व इतर काही मागण्यांसाठी ब्राम्हण संघर्ष समितीचे समन्वयक दीपक रणनवरे हे उपोषणास बसले आहे. उपोषणाचा आजचा सातवा दिवस असून अद्याप सरकारने काही निर्णय घेतला नाही. तर उपोषणास काही नेते मंडळींनी भेट दिली असल्याचे समजते. माजी मंत्री अर्जुन खोतकर आणि माजी मंत्री राजेश टोपे, खासदार कल्याण काळे, माजी मंत्री रावसाहेब दानवे, आमदार कैलास गोरंट्याल यांच्यासह आदींनी भेट देत आपल्या मागण्या संदर्भात सर्वपक्षीय नेत्यांनी राज्य सरकारकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. परंतु अद्यापही शासनाने काही निर्णय घेतला नाहीये. वास्तविक शासन ब्राम्हण समाजाकडे दुर्लक्ष करीत आहे. शासनाने दोन दिवसात निर्णय न घेतल्यास जलत्याग करणार असल्याचे दीपक रणनवरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. यावेळी ब्राम्हण अखिल भारतीय बहुभाषिक ब्राम्हण महासंघाचे प्रदेश अध्यक्ष सुरेश मुळे, वंदे मातरमचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप जोशी, श्रीकांत जोशी, ॲडव्होकेट योगेश उन्हाळे, मीरा त्रिवेदी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह कय्युम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.